मंडळी आणि मैत्रिणींनो आणि माझ्या भावा बहिणींनो, तर एक ब्लॉग तयार करीत आहे आम्ही. तर ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, न स्किप करता, कारण हे आपल्या घरातल्या कामांचाच आहे. तर मस्त मी आता भाजीपाला करून आणला आहे. तर हे बघा, मी मस्त ही कोथिंबीर आणली, निवडून ठेवली आहे. काकड्या पण आणल्या आहे आणि टोमॅटो, आलं, त्याच्यानंतर दोडके आणले हे आणि मेथीची भाजी आणली आणि फ्लावर पण आणला आहे आणि गाजराचा हलवा बनवायचा आहे, तर गाजरं पण आणले आहे. तर आणि कांदे आणले, थोडेच आणले कांदे, एकच किलो आणले.
हे बघा.
आणि मग त्याच्यानंतर आता आम्ही मस्त आहे ना काकडी वगैरे कापून देते मी ती आता मस्त कापते, कांदा, काकडी आणि टोमॅटो. तर व्हेज सँडविच बनवायचे आहे, तर ते तो पण पूर्ण तुम्ही लॉग म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघा, आम्ही काय काय करतो काय काय नाही तुम्हाला दाखवतो. तर न स्किप करता तुम्ही हे सगळं ब्लॉग बघा आमचा. आणि हा भाजीपाला मी थोडा का आणला, कारण आमच्या इथं रोज भाजीपाला भरतो आणि रोजचा शेतकऱ्यांचा ताजा ताजा भाजीपाला येतो, त्याच्यामुळं दोन एक दिवसाचाच आणते मी, जास्त काही आणत नाही आणि जास्त आणला तर खराब होतो. आणि आम्ही हे ब्लॉग बनवतोय, आता हा पहिला ब्लॉग बनवतोय. तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा का तुम्ही ब्लॉग बनवत जा, तर आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या छान छान ब्लॉग बनवून दाखवू. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, पुढची प्रोसेस बघा काय तुम्हाला आम्ही दाखवतो. तर हे बघा मंडळी, आपल्याला व्हेज सँडविच करायचे आहे, त्यासाठी कापडी काप काकडी कापून घेतली आहे गोल गोल, टोमॅटो गोल गोल कापले, त्याच्यानंतर कांदा पण असा गोल गोल कापला आणि बघा मस्त अशी कोथिंबीर पण कापली आहे. तर चला पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला, तर कंटिन्यू व्हिडिओ बघा तुम्ही. तर हे बघा आता ब्रेड घेतले आहे, तर सँडविच व्हेज सँडविच बनवायचे आहे. त्याच्यामध्ये आपण बघा हे काकडी वगैरे कापलेले आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे. तर आता याच्यावरती कसे कोणते कोणते याचे थर द्यायचे ना हे तुम्हाला दाखवतो. आधी काय ठेवायचं. आणि हे बघा मस्त सँडविचला लावण्यासाठी मस्त साजूक तूप घेतलं आहे. त्याच्यानंतर हा एव्हरेस्ट चाट मसाला आहे. आणि हे बघा हे आपली साधी आपली लाल तिखट, एक डार्क लाल तिखट आहे म्हणजे तरीची मिरची आहे आणि एक साधी, तर ही आपल्याला याच्यावरती थोडी थोडी टाकायची आहे. आणि आपलं हे पण आहे tomato sauce, tomato tomato ketchup आहे हे किंवा टोमॅटो सॉस हे पण लावायचं आहे. आणि हे बघा आपल्याला या मशीनमध्ये हे सँडविच आपल्याला म्हणजे या मशीनमध्ये आपल्याला ग्रिल सँडविच बनवायचे आहे. तर हे बघा ह्याच्यामध्ये खूप छान होत्या आणि एकदम क्रिस्पी होत्या, क्रिस्पी. तर हे बघा आधी आपण टोमॅटो सॉस लावून घ्यायचा याला. हे बघा असं चमच्यानं लावून घ्यायचं आणि साजूक तूप पण थोडंसं लावून घ्यायचं ब्रेडला आतून.
सँडविच बनते पप्पाला सांग.
हे बघा, लाल मिरची पावडर टाकली आहे आणि आता चाट मसाला टाकत आहे, आपल्या अंदाजाने टाकायचा थोडासा. आणि आता कांदा ठेवत आहे, ही कांदा ठेवायचा. आता टोमॅटो ठेवायचं वरतून, परत काकडी ठेवायची. आता कोथिंबीर टाकायची त्याच्यावरती. आता चवीपुरतं मीठ, मीठ टाकत आहे याच्यावरती. आणि हे बघा, तुम्ही ना याच्यावरती चीज पण टाकू शकता, बटर पण टाकू शकता, पण आपल्या घरात ज्या वस्तू आहे ना त्याच्यापासून पण बनवलं तरी चालतं. बाहेरून आपल्या घरात नसलं ना आणलेलं तरी हे असं जरी तुम्ही केलं नाही सर्व तरी खूप छान लागतं हे ब्रेड सँडविच, इतके छान लागतं ना, खूप मस्त लागतं, तुम्ही नक्की करा. आणि हे बघा, आता याला वरतून पण साजूक तूप लावलं आहे. हां, तर हे बघा, आता मशीनमध्ये ठेवलं आहे सँडविचचे मशीन, म्हणजे सँडविच तयार याच्यामध्ये करतो आपण हे मशीनमध्ये. आणि खूप मस्त असे क्रिप्सी होतात ते. वरतून पण हे लावलं आहे त्याला साजूक तूप. आणि बघा, असं बंद करून घ्यायचं
थोडंसं
आणि थोडंसं प्रेस करायचं बरं का ते, तेव्हा ते लागतं. तर असं प्रेस करून धरायचं, पाच मिनटं असं धरायचं, थोडंसं प्रेस करायचं म्हणजे ते ना व्यवस्थित भाजल्या जाते. तर हे बघा, झालं आहे तयार. बघा किती सुंदर झाले आहे, ते डिझाईन पण छान आली आणि एकदम क्रिप्सी झाले आहे मस्त. हे बघा, चमच्यानं असं कर, बघा कसं एकदम क्रिप्सी झाले आहे. या सगळ्यांनी आता खायला पण देवाला दाखवतोय आधी नैवेद्य, नंतर आपण. तर बघा, आता हे खाली काढून घेतल्यानंतर असं चाकून त्याला कापून घ्यायचं. गरम म्हणजे ते खूप गरम असतं ना, आपल्याला डायरेक्टली पूर्ण सगळं खाता येत नाही, त्याच्यासाठी असं कापून एक एक पीस पक पकडून खाता येतं मग आपल्याला. आता ऋतू खातोय सँडविच, बघ कसं कसं झालं सांगा ऋतू.
कसं झालं सँडविच, व्हेज सँडविच?
आई एक नंबर आहे. तुम्ही पण हे सँडविच बनवा. माझ्या मम्मीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
ते दोन काढून घेतले. आता परत दीदी परत तिनं सगळं ठेवलं आहे ब्रेडमध्ये आणि परत ठेवलं आहे, दोन परत ठेवत आहे. हे बघा तूप लावलंय, असं छान जास्त तूप घ्यायचं लावून, तुपानं खूप छान लागतं. तर हे बघा मस्त असं झालं आहे सँडविच, एकदम क्रिप्सी, खूप छान आहे. तर मी आता टेस्ट करून बघते, तुम्हाला सांगते कसं आहे. खूप छान झाला आहे, एक नंबर झाला आहे. तर सगळ्यांनी या सँडविच खायला आणि असे सँडविच तुम्ही करून बघा आणि खा, कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे. चला बाय.